नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी हॅप्पी होळी तुमच्या यूट्यूब फॅमिलीला पूर्ण.
हॅपी होली सर्वांना.
आणि बघा आता काय म्हणजे कलर खेळायचा मूड नव्हता, कारण की काही गोष्टी मी खूप म्हणजे थकलेली होती भरपूर, शॉपिंग वगैरे बाहेर थोडी गेलेली तर खूप थकलेली.
<laughs>
पण आज प्रत्येक एन्जॉय भरपूर करते, पण आज ह्या होळीचा मनाने एन्जॉय आहे. प्रत्येक होळीचा याने असतो कशाच नाही, म्हणजे जावं लागतं खेळायला वगैरे, पण आता हा मनापासून
आजची होली आहे ना आमची इथंच आहे, मनापासून आहे आणि घरीच आहे.
आहे, घरीच आहे मस्त.
आणि टेरेसवर आम्ही आता एन्जॉय करणार आहे.
हा एकदम भारी.
<laughs>
आणि आता तुला बाई, तुला कसला कलर पाहिजे? बघा आमच्याकडे पाहुणी आहे, तुला कसला कलर पाहिजे बोल, चांगलं चांगलं बोल.
मला येलो पाहिजे.
कुठला? कुठला?
तुला कोणता पाहिजे पटकन सांग.
येलो.
Yellow yellow colour.
तुला येलो. आणि तुला?
पिवळा.
तुला पिवळा.
पिवळा आणि येलो एकच येणार आहे.
मम्मी येलो.
आहे का राहणार. किट्टू तुला कसला कलर पाहिजे?
मला
हॅपी होली दादा, हॅपी होली.
हॅपी होली. ये
इकडे चल बाय.
हिला ना.
इकडे. हा हॅपी होली, हॅपी.
ये ए कलर नको उडू ना पाणी.
ए कलर मार. आता हिला पिवळा पाहिजे, कधीच चाललंय. हा बोलतोय मला येलोच पाहिजे, किट्टू बोलतोय मला येलो पाहिजे.
हा
पाहुणीला काय पाहिजे माहितीये का? येलो, पिवळा पाहिजे. आणि ते बोलतोय येलो नाही पाहिजे तुला, तुला पिंक घे.
पिवळा.
किट्टू तिला पाहुणीला कुठला कलर द्यायचा? इकडे मला सांग.
कोणता घ्यायचा सांग.
ऑरेंज. तुला.
हा तुला कोणता पाहिजे?
पिवळा. आणि तुला?
मला पाहिजे येलो.
ए सगळं चुकीचं आहे. अरे माझ्या अंगावर नको उडू.
अरे बापरे, चला आता. बाबाला पागल नाही बोलायचं दादा. हा तो पागल झाला होळी खेळून.
पागल नाही तो, पागल झाला तो. त्याला त्याला अर्थ आपलं बोललो लवकर कलर उडायचा आहे त्यासाठी.
चला इकडे हॅपी होली दादा, दादा हॅपी होली, हॅपी होली.
ये
मला लावतो का माझी बाई सोन्यासारखी. अरे बाबले, happy Holi, happy Holi, happy Holi सोन्या.
हा दीदीला दीदीला दीदीला
आई बापरे मला लावतोय बघा. हा इकडे होली बाई, ये तुला पण हॅपी होळी.
हॅपी होली.
आज आमची पाहुण्यांची घरातले घरातच होळी आहे थोडीशी, बाहेरून आलो.
चालली.
आणि किट्टूची मस्त मस्ती चालेल. किट्टूला मी खेळायला दीदी भेटलेली भारी.
दीदी भेटली आहे ना दीदी.
हा चला वरती आता टेरेस तुम्हाला मस्त.
चला आता टेरेसवर जाऊ आपण, मस्त एन्जॉय करू.
आता पप्पांनी मी मस्त रील्स वगैरे काढणार, एक दोन रील वगैरे काढू आता.
हा
आणि बस आपला एवढाच एन्जॉय आहे होळीचा. अरे अरे बस किट्टू किट्टू बस, तुम्हाला कोणी भेटलं नाही का? अरे मी पूर्ण वली झाली बस. अरे डोळ्यात गेला. अरे अरे बस माझ्या डोळ्यात गेला रे.
गेलं कानात गेलं किट्टू माझ्या पिचकाऱ्या. किट्टू संग एवढी होळी खेळली, मस्त मजा आली आणि खूप एन्जॉय झाला मस्त पैकी. आणि आता थोड्या टायमाने जातो खाली. बस झाला, एवढाच एन्जॉय बस झाला. बघा
मम्मी आई.
बस आता आईला, आता बसा, आता आईला बसून शांत बस आता. हा ए किट्टू, ए किट्टू, तुला कुठला कलर पाहिजे?
मला पाहिजे ब्ल्यू.
थांब थांब अजून भरून दे, थांब थांब.
आता ब्ल्यू पाहिजे, आता ब्ल्यू पाहिजे तुला. का बाई तुझं नाव काय सांग मला?
ब्ल्यू पाहिजे.
माझं नाव
सुरती.
माझं नाव आहे दक्ष.
दक्ष. अगं अगं बस बस, दोघांची होळी पाहिलं का?
थांब ना, थांब ना, तिला भरून
राग आला बाई तुला. या खेळा दोघं एकमेकावर, चला.
तिला आणायला किती पैसे आहेत?
तिला आणेल दादा. बरं बरं, दोघांची पाहिलं का लढाई कशी चालू. आणि बाबाचं पाणी भरून भरून थकले बाबा.
मी पाणी भरवून थकले, लय सांडून देते ते.
माझी माझी
हा बरं खेळ. बरं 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 दादा तिला पण खेळू दे दादा.
एका पाण्यात
किट्टू आता आपली होळी खेळून झाली, आता जायचं आपण घरी.
हा हा हा
खाली जायचं, थोडा गोटं नाही घालू. आता किती खेळला तो, किती थकला?
थकला खूप.
खूप थकला.
खाली जाऊन झोपायचं मला.
घरी जाऊन झोपायचं, पण आंघोळ करून ना. हा असंच झोपायचं.
असं. पाणी नाही तापला.
पाणी नाही तापला
पाणी गरम, गमन पाणी आंघोळ करायची.
गरम आपल्या काय वेटरचं गरम पाणी काढू ना आपण लगेच. हा लगेच पाणी गरम काढू. पाहुणी तू दोघी जणी दीदी आणि तो आंघोळ कर मस्त.
दीदी तू आंघोळ करायच्या.
आता बस झालं ना. सगळ्याला हॅपी होली कर बाबा, सगळ्याला हॅपी होली.
Happy Holi.
Happy Holi. आम्ही खूप मजा आली. किती मजा आली दादा तुला?
दिवाळी हॅपी होली जाता.
हा आता दिवाळी लांब आहे दादा, हॅपी होळी आता. किती मजा आली तुला?
हॅपी दिवाळी म्हणतात, हॅपी होळी म्हणतात.
म्हणजे
आणि आम्ही
ती ती पोगली खाली चालली आता.
पोगली एकटीच खाली गेली.
पोगली एकटीच खाली गेली. <laughs>
पाहुणी पोगली एकटीच खाली गेली.
पाहुणे एकटीच खाली गेली ती.
हा आणि तिला कुठला कलर पाहिजे होता दादा?
तिला पाहिजे आता पिवला.
पिवला. आणि तुला कुठला पाहिजे होता दादा?
मला पाहिजे येल्लो.
पाहिलं का कधीचे दोघांचे भांडण त्याच्यावरून. तिला कळत नाही येलोचा आणि याला पिवळा कळत नाही.
<laughs>
किती नाटक.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर तिला बोलायचं तू ऑरेंज घे. नाही नाही मला पिवळाच पाहिजे.
पिवळा म्हणजे येलोच.
हा ते बोलायचं नाही मला येलो पाहिजे. मग असे नाटक चालले काय दादा?
पागल झाली, येल्लो मागतो.
अरे बाप,
पागल झाली ती.
हा येल्लो
आले देवा.
तू तर कोक्याला पण म्हणतो पागल पागल झाला का काय रे कोक्या.
कलर माग. नाही नाही, तो तुला
पप्पाला, बाबाला,
नाही, पप्पाला.
मला पण बोलतो तू.
पप्पाला.
हा, पप्पाला बोलतो तू.
पप्पा कशाने पागल झाला? हा
पप्पा बघा काय लांब नाही देतो मला.
रंग नाही खेळू दे.
हा नाही, तो माझ्या संग नाही खेळत नाही असं बोलतो तू.
हा रे दादा,
बाबा पैसे द्यावा त्याला.
पैशाचा आवाज आला.
पैशाचा आवाज आला. हा
पप्पाने तुझ्याशी रंग खेळला ना. पप्पा बोलला किट्टू दादा कलर न खराब होते गाल, त्याच्यामुळे रंग खेळायचे नाही, डोळे खबाब होते, गाल खबाब होते, असं असतं दादा रे.
हा,
हा हे काय पतंगचा धागा आहे का काय? पतंगाचा धागा वाटते.
अरे ही काचेचा आवाज आलाय बाई.
हा ना, काच काच आहे दादा, ती काच, काचाचा आवाज आला. तुला पैशाचा कुठून आवाज येईल
तुला कसं काय पैशाचा आवाज आला?
बाबांनी दे तुझा.
आता? चल मस्त चहा ठेवते मी आता, मस्त पैकी आता खाली जाऊन चहा ठेवू.
बाबांनी.
भरपूर एन्जॉय केला.
मामा
हा,
आवडते ते ते पोगले त्याला.
आ काय याला पोगली चहा.
तिला पोगलीचा आवाज आला, पोगलीचा. दीदी बोलायचं तिला, दीदी
तिला दीदी बोलायचं दादा, दीदी.
दीदी बोलायचं, पोगली पोगली नाही करायचं.
हा दीदीचा आवाज
आहो चालली तिथे त्याला.
हा मग आवाज आवाज आला ना.
आला ना. चल मग, चल चला चला आता होळीचा कलर खेळला इकडंच आपला थोडासा याच्यावरती. आणि आता जाते आंघोळ करते आणि किट्टूला थोडंसं झोपू घालते. खूप थकलाय तो. तुम्ही ना त्याला दूध तापवा, गरम करायला ठेवा. हां मी काय करते, त्याला झोपू घालते, दूध पाजते थोडंसं आणि झोपू घालते बाळाला. झालं आता ऊन किती बापरे, टेरस गेलं थोडंसं.
लवून येड्यावानी, बाप रे बाप, इतके पायाला चटके लागतो.
हां तिकडे ऑफिसकडे जाणार होती, बोलली होती.
किट्टू ना पळत होता.
आणि मग तुम्ही पाय चप्पल का नाही घातली, चटके लागायला?
अगं त्याला चपला घालून मग नंतर आणलं मी, आणलं ना चप्पल घालून त्याला मग.
मग
पण मला चटके लागत होते.
मग तिथंच मग तुम्ही काय नाही चटके चप्पल घातली?
मी आता मी मी म्हणलं काही नाही का, मी सावलीत उभं राहीन म्हणलं,
अच्छा, पण तरी पण बघ चप्पलाचं कसं देऊ?
तरी तो इकडे तिकडे पळत होता माहिती.
हा तो तर पळणारच, त्याची मस्तीच तशी. चला मग आता मी आंघोळ करते आणि हे करते काय कलर वगैरे, थोडासा आराम करते. खूप धावपळ झालेली आमची, 3-4 दिवस ब्लॉक वगैरे काय नाही आला, थोडं बाहेर होतो आणि थोडंसं बाहेर येऊन आलं. 2-3 दिवस हवामान बदललं सगळं, काही ब्लॉक वगैरे नव्हते सगळ्यांचेच. आणि आता ब्लॉक काढायला चालू करू आपण रोजचे, तर सुरुवात करणार आता एकदम भारी आणि हां आणि एकदम चांगली होळी आपल्याला सगळ्यांना, तुम्हाला पण एकदम आनंदाची होळी जावा पूर्ण.
सुरुवात सुरुवात करणार आहे आम्ही. 2-3 दिवस नाही काढले. हां, सगळ्याला हॅपी हा हॅपी होळी.
हां तर चला आता मी हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharat mummy.
Kharat mummy.
Bye bye.